नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला एक मजेदार आणि रहस्यमयी कथा सांगणार आहे. ही कथा आहे माझ्या आयुष्यातील एका अनपेक्षित अनुभवाची. माझं नाव आहे सुमन आणि माझं लग्न होऊन काहीच दिवस झाले होते. माझ्या सासरच्या घरी येऊन फक्त 5 दिवस झाले होते. माझा नवरा रोहन हा खूप प्रेमळ होता, पण त्याला काही सवयी होत्या ज्या मला हळूहळू समजत होत्या. त्याला रोज रात्री दूध प्यायची सवय होती. पण मी नेहमीप्रमाणे छोट्या छोट्या गोष्टी विसरायचे. त्यामुळे रोहन मला वारंवार आठवण करून द्यायचा, "सुमन, रात्री दूध गरम करून आण. मला प्यायची सवय आहे." पण मी पुन्हा पुन्हा विसरायचे. एके दिवशी रोहन खूपच रागावला. तो माझ्याजवळ येऊन म्हणाला, "सुमन, मी तुला किती वेळा सांगितलं की मला रात्री दूध लागतं." मी घाईघाईत स्वयंपाकघरात गेले. माझी सासू कविता तिच्या खोलीत गेली होती. मी दूध गरम करून परत येत असताना सासूसासऱ्यांच्या खोलीतून काही विचित्र आवाज येत होते. कविता सासू वारंवार म्हणत होती, "आता थांबा, मी थकले आहे. माझी शक्ती आता नाही. तुम्ही खूप ताकदवान आहात, पण मी कमजोर आहे." तेवढ्यात माझे सासरे विजय रागाने म्हणाले, "थकण्यात काय आहे? चालू ठेवू दे." हे ऐकून मी एकदम घाबरले. माझ्या मनात विचार आला, माझे सासरे इतके ताकदवान कसे? मला पण असा नवरा हवा होता, पण रोहन तर लवकर थकतो. हेच विचार करत मी माझ्या खोलीत आले आणि झोपी गेले. सकाळी उठले तेव्हा सासू नेहमीप्रमाणे घरात काम करत होती. तिचं वागणं अगदी सामान्य होतं, जणू रात्री काहीच घडलं नव्हतं. दुपारी सासरे घरी आले आणि त्यांनी सासूला खोलीत बोलावलं. मी स्वयंपाक करत होते, पण सासूला बोलावल्याच ऐकून मी त्यांच्या खोलीच्या दारापाशी गेले. तिथे गेल्यावर पुन्हा तेच आवाज ऐकू आले. सासू म्हणत होती, "थांबा, मी थकले आहे." हे ऐकून मी पुन्हा घाबरले आणि स्वयंपाकघरात परत आले. मनात विचार सुरू झाले, सासरे नेमकं काय खातात की इतके ताकदवान आहेत? अर्ध्या तासानंतर पुन्हा त्यांच्या खोलीकडे गेले, तर अजूनही तेच आवाज येत होते. आता मला खूप कुतूहल वाटत होतं. सासू त्यांना नेमकं काय देते? काही वेळाने सासू खोलीतून बाहेर आली. तिच्या चेहऱ्यावर काहीच भाव नव्हता, पण ती कंबरेला हात ठेवून म्हणाली, "ही कंबरदुखी कधी जाणार?" हे ऐकून मला हसू आलं, पण मी गप्प राहिले. मला आता हे जाणून घ्यायचं होतं की सासरे इतके ताकदवान कसे आहेत.
याचा विचार माझ्या मनात गोळत होता. मला जाणून घ्यायचं होतं की सासू त्यांना असं काय देतात ज्यामुळे त्यांच्यात इतकी ताकद आहे. मी सासूवर लक्ष ठेवायला सुरुवात केली, पण मला काहीच कळलं नाही. माझा नवरा रोहन याच्या तुलनेत खूप लवकर थायचा. माझं लक्ष सासूसासऱ्यांच्या खोलीकडे जायचं. त्यांच्या वयातही ते इतके उत्साही कसे? असा विचार माझ्या मनात यायचा. एकदा रात्री रोहन झोपला असताना सासूसासऱ्यांच्या खोलीतून पुन्हा तेच आवाज आले. सासू म्हणत होती, आता थांबा, मला सोडा. हे ऐकून मी अस्वस्थ झाले. माझ्या मनात विचार आला, खोलीत जाऊन पाहावं की ते नेमकं काय करतात. पण सासूवर लक्ष ठेवूनही काही कळलं नाही. मग मी ठरवलं, त्यांच्या खोलीत लपून पाहावं. रात्री मी हळूच त्यांच्या खोलीकडे गेले. खिडकीतून आवाज येत होते. सासू म्हणत होती, तुम्ही या वयातही मला सोडत नाही. मला आता त्रास होतोय. सासरे म्हणाले, थोडं सहन कर, मग तुला त्रास होणार नाही. मी खिडकीतून पाहण्याचा प्रयत्न केला, पण काही दिसलं नाही. निराश होऊन मी खोलीत परत आले. तेवढ्यात रोहन रागात म्हणाला, सुमन, तू कुठे गेली होतीस? त्याचा राग पाहून मी घाबरले. मी म्हणाले, माझी तब्येत बरी नव्हती म्हणून अंगणात गेले होते. त्यावर तो म्हणाला, रात्री बाहेर जायचं नाही, मला सांग. मग तो पुन्हा झोपला, पण माझ्या मनात विचारांचं काहूर सुरू होतं. काही दिवसांनी रोहन 2 दिवसांसाठी शहराबाहेर गेला. मला वाटलं, हीच संधी आहे सासूसासऱ्यांचे रहस्य जाणून घ्यायची. त्या रात्री मी सासूच्या खोलीत लपले. जे पाहिलं ते मला धक्का देणार होतं. मी थक्क होऊन त्यांच्याकडे पाहत होते. काही वेळाने मी त्यांच्यासोबत सामील झाले. सासरे आश्चर्याने माझ्याकडे पाहत होते. दुसऱ्या दिवशीही रोहन घरी नव्हता, म्हणून मी पुन्हा सासूसासऱ्यांच्या खोलीत गेले. पण सासू रागात म्हणाली, तू परत आलीस तर मी तुझ्या नव्याला सांगीन. मी घाबरले, पण सासरे म्हणाले, कविता, तिला अडवू नको. तिला यायचं असेल तर येऊ दे. मी विचार केला, जर तिने माझ्या नव्याला सांगितलं तर काय होईल? मला भीती वाटत होती कारण रोहन खूप संशयी आहे. एकदा मी रात्री बाहेर गेले होते, तेव्हा तो किती रागावला होता हे मला आठवत होतं. म्हणून मी ठरवलं सासूचा राग टाळायचा आणि तिच्यासोबत चांगलं वागायचं.
त्या रात्री सासरे माझ्या खोलीत आले आणि म्हणाले, सुमन, तू आज का आली नाहीस? तुझी सासू काही बोलणार नाही, मी तिला समजावेन. त्यांचं बोलणं ऐकून मी खुश झाले. मी त्यांच्या खोलीत गेले आणि पुन्हा तेच सुरू होतं. सासू लवकर थकली आणि म्हणाली, आता माझी शक्ती नाही. मग आम्ही दोघं पुढे चालू ठेवलं. खूप वेळाने मी थकले, तेव्हा सासरे म्हणाले, जा, तू थकली आहेस. मी खोलीत येऊन झोपले, तेव्हा रोहनचा फोन आला की तू आजही घरी येणार नाही. मी उदास झाले. तेवढ्यात पुन्हा दरवाजा वाजला. सासू सासरे उभे होते. ते म्हणाले, सुमन, आज तू खूप सुंदर दिसतेस. मी लाजले आणि त्यांच्या खोलीत गेले. आम्ही तिघं पुन्हा तेच करत होतो. माझं मन म्हणत होतं, हे रोज करावं. दुसऱ्या दिवशी रोहन घरी परत आला. त्याने मला प्रेमाने सांगितलं की माझ्याशिवाय तो किती अस्वस्थ होता. मी खुश झाले आणि त्याच्या जवळ झोपी गेले, पण मला सवय लागली होती रात्री सासूसासऱ्यांच्या खोलीत जायची. एके रात्री मी परत येत असताना रोहन रागात होता. तो म्हणाला, मी तुला सांगितलं होतं, रात्री बाहेर जाऊ नकोस. तू कुठे होतीस? मी घाबरून म्हणाले, मी तुमच्या आईच्या खोलीत होते. तो आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, तिथे काय करत होतीस? मी म्हणाले, काही काम होतं. तो गप्प राहिला. पण एके रात्री रोहन झोपला नाही आणि तो मला शोधत सास्यांच्या खोलीत आला. आम्हाला तिथे पाहून तो थक्क झाला. त्याने विचारलं, हे काय चाललं आहे? सासूने शांतपणे सांगितलं, रोहन, तुझे बाबा खूप दिवसांपासून मला करायला लावायचे, पण मी लवकर थकायची. पण तुझी बायको खूप वेळ त्यांना करू देते. रोहन रागात, पण सासूसासऱ्यांनी त्याला समजावलं, तुझा बाबाचा वाया झाला आहे. ते आता जास्त दिवस जगणार नाही. हे ऐकून रोहन थोडा नर्म झाला. सास्यांनी त्याला माझा सोबत करायची परवानगी मागितली. रोहन तयार झाला. आता आम्ही जैघरात्री सोबत तस करतो. माझ्या सास्यांनी रोहनलाही पण जास्त वेळ करायला शिकवलं. आता मला खूप मजा येते. मी रात्र कधी होईल याची वाट बघते. नव्यात झाल की सासरे करतात आणि सास्या झाल की परत नवरा. रात्रभर आमचा खेळ चालतो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. धन्यवाद.